पंतप्रधान विरुद्ध लष्कर प्रमुख भिडले. ट्रम्प यांची मध्यस्थी पाकनं धुडकावली. भारताच्या ऑपरेशन सिंदूरच्या हल्ल्याने घायाळ झालेल्या पाकिस्तान सरकारनं अमेरिकेचं दार ठोठावलं. भारताचे हल्ले थांबवण्यासाठी अमेरिकेला मध्यस्थीची विनंती केली. त्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाली. मात्र पंतप्रधान shahbaz sharif यांचा निर्णय लष्कर प्रमुख असीम मुनीरनं अवघ्या तीन तासात धुडकावत शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. आता पाकिस्तानचे लष्कर प्रमुख asim munir विरुद्ध पंतप्रधान shahbaz sharif यांच्यात संघर्षाची ठिणगी पडली आहे. त्याची कारणं काय आहेत ते पाहूयात. युद्धखोरीला भारतानं सडेतोड उत्तर दिल्यानं पाकची नाचक्की झाली आहे. फतेह वन मिसाईल भारतानं पाडल्यानं पाकचं हसू झालंय. भारतावरच्या हल्ल्यात विशेष काही हाती न लागल्यानं मुनीरचा संताप झालाय. शरीफ सरकारकडून अमेरिकेच्या मध्यस्थीचं स्वागत झालंय, मात्र मुनीरच्या लष्कराकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन झालंय. एकीकडे पाकमध्ये महागाई, बेरोजगारी शिखरावर आहे, त्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये सरकार आणि लष्कराविरोधात असंतोष आहे. तर इम्रान खान यांच्या पक्षाचे त्र्याण्णव खासदार असतानाही त्यांना तुरुंगात टाकण्यात आलंय. त्यामुळे इम्रान खान समर्थक रस्त्यावर उतरलेत. तर दुसरीकडे भारत आणि पाकिस्तान युद्धात प्रत्येक वेळी सपाटून मार खावा लागल्यानं युद्धानंतर पाकिस्तानमध्ये तख्तापालट होण्याचा इतिहास आहे. एकोणीसशे एकोणपन्नास पहिल्या भारत पाक युद्धानंतर पाकवर लष्करी प्रभाव वाढला. एकोणीसशे एकोणसत्तर एकोणीसशे पासष्ट युद्धातील पराभव निर्माण झालेल्या असंतोषामुळेच आयुब खानचा राजीनामा. एकोणीसशे एकाहत्तर बांगलादेशच्या निर्मितीनंतर याहा खानचं सरकार उलथून भुट्टो पंतप्रधान झाले. एकोणीसशे नव्याण्णव कारगिलमधील पराभवानंतर परवेज मुशर्रफ यांनी नवाज शरीफ यांचं सरकार उलथवलं. पाकिस्तानमध्ये निर्माण झालेली यादवी, लष्करावरील संपत चाललेला विश्वास, बलुचिस्तानमध्ये पडलेली विद्रोहाची ठिणगी यानंतर आता पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरनं मोठा दणका दिलाय. त्यामुळे आता पाकिस्तानमध्ये पुन्हा तख्तापालट होऊन असीम मुनीरच्या नेतृत्वात लष्करानं बंड केल्यास shahbaz sharif यांची सत्ता उलथून पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पाकमध्ये हा विद्रोह किती टोकाला जातोय त्यावर पाकिस्तानचं भवितव्य अवलंबून असणार आहे. Bureau report, Saam T V news.